नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्रकार दिनाचे औचित्य साधत इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या निमित्ताने माध्यमांची आव्हाने, पत्रकारितेची गुणवैशिष्ट्ये, त्यांची लेखणी, सोशल मीडियाचा वापर कसा असावा यासारख्या विविध विषयावर मान्यवरांनी आपली मते मांडली. पाहूया काही निवडक मनोगते.
संपादकांनी घेतलं पाहिजे. मला वाटतं की इचलकरंजीमधला एकही पत्रकार हा अधिस्वीकृती नाही, पण अन्य दैनिकांच्या बाबतीमध्ये असा उदार हेतू तुमच्या चौघांना जे लाभ मिळणार आहे किंवा जो सन्मान मिळाला किंवा तुमची जी सिक्युरिटी निर्माण झाली, पेन्शन मिळणार आहे, आरोग्याचे लाभ मिळणार आहे, तर हे करण्यासाठी मी खरंच प्रामाणिकपणानं हे कायदा करण्यासाठी देवेंद्र फडणवीसनी खूप प्रयत्न केलेले होते आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आवाडे साहेब आमदार आहेत, मी देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाचा आहे, त्यामुळे मला घेऊन गेले त्यांच्याकडे. तर मी नक्की सांगेन की तुमची बाजू जी आहे पत्रकारांचं शिष्टमंडळ, तर एक शुद्धीपत्रक जो कोणी पत्रकार म्हणून आहे त्याला प्रॉव्हिडंट फंड किंवा मस्टरची आवश्यकता नाही. पत्रकार म्हणून जर आयडेंटिटी कार्ड जरी त्याने दिलं किंवा त्या संपादकाने लिहून दिलं की हा आमच्या दैनिकाचा वार्ताहर आहे, तर त्याला अधिस्वीकृती पत्रकाराचा दर्जा द्यावा, अशा पद्धतीचा एक शुद्धीपत्रक काढण्यासाठी नक्की प्रयत्न करेन. एवढे या निमित्तानं मी अभिवचन देईन. असतो की समाजाचं प्रबोधन करणं. पत्रकारिताची इतिहास जर बघितला तर एक एक वर्तमानपत्रांनी स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास लिहिलेला आहे. महात्मा गांधींनी वर्तमानपत्र चालवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वर्तमानपत्र चालवलं. जे जे स्वातंत्र्य सेनानी होते, अगदी सावरकरांच्यापासून आत्रेंच्यापर्यंत सगळ्यांनीच ही पत्रकारितेची सेवा केली. आपले मराठी पत्रकाराचे ज्यांना आपण जनक म्हटलं जातं, आद्यशास्त्री ज्यांना म्हटलं जातं, त्यांनीसुद्धा स्वातंत्र्य काळामध्येच हे दैनिक सुरू केलं. लोकमान्य टिळकांनी दैनिक सुरू केलं. अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी हे दैनिक सुरू करून समाज एकत्रित करणं, समाजाचं प्रबोधन करणं त्या काळामधले ते त्यांचं ध्येय होतं.
एकसंघपणानं पत्रकारितेमध्ये सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता याच्यावर त्यांनी भर दिला. आणि त्याबरोबर त्यांनी हे म्हटलं की आम्ही जिथे एकत्रित येत नाही तिथं पत्रकारांनी एकत्रित यायचा विषयच येत नाही, हेही त्यांनी मान्य केलं. हे सत्य आहे की ते बोलूनच गेले, त्यात काय मला ठेवलंच नाही त्यांनी. आणि बरोबरही आहे. इचलकरंजी हे चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं शहर आहे, इथं पुढारी जास्त आहेत. सदा बरोबर आहे का? आमचा मित्र आहे सदा. सदाशिवराव म्हटलं की लक्षात येत नाही लोकांच्या, म्हणून सदा म्हणतो, नाहीतर गैरसमज करून घेऊ नका. सदाशिवराव मलाबादे हे माझे मित्र आहेत. सन्माननीय सदाशिवराव हे कम्युनिस्ट पक्षाचे लीडर आहेत, तरीही माझे मित्र आहेत आणि मला कायम मदत करणाऱ्यापैकी आहेत. असा सगळा गुंता आहे. मग हे गुंता सोडवायचा कसा हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग पत्रकारांनी एकत्रित आलं तर हा गुंता अधिक गुंतेल, म्हणून त्यांनी ठरवलं आपण आपली कामं वेगवेगळी राहूनच करायची. म्हणून एकायचं दोन झालं. तुम्ही आम्ही सगळे त्यांना म्हणतो दोन का झाला असा म्हणताना उद्या दोघांनी मिळून एक कार्यक्रम ठेवला आहे, एकत्रित संवाद. तिथेही आपण सगळे आहोत, तेही ऐकूया, त्यांचं ऐकूया, आपणही बोलूया. खरं म्हणजे मजा आहे सगळं ऐकण्यात, बोलण्यात. आणि तुम्हा सगळ्यांना जास्त मजा येते टी व्ही बघण्यात. रोजच्या रोज काय चाललंय घडामोडी पत्रकारांना तर समजतंय का? माझा तुम्हाला प्रश्न आहे, खरं सांगावं, कोणी एकटा छातीवर हात ठेवून सांगायचं आज काय चाललंय मी नक्की सांगतो, असं कोण सांगू शकता का तुम्ही? कोण नाही? त्याचं उत्तर गप बसलाय म्हणजे नाही असं मी काढतो. काय चाललंय हे कुणाला समजायला लागले, हा यांना दार्जिने आहे, तो त्याला दार्जिने आहे, हे का व्हावं? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पत्रकारांसाठी त्यांना बळ देण्यासाठी, त्यांना विषय समजावून सांगण्यासाठी होती. आज तसे विषय राहिलेच नाहीत. प्रत्येकाच्या आवडीचा विषय वेगळा झाला, प्रत्येकाचा जत्राटकर साहेब विषय वेगळा आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रभावी का प्रिंट मीडिया प्रभावी हा लढा सुरू झाला. कोणचा अधिक प्रभावी याच्यासाठी ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या. ब्रेकिंग न्यूज किती कुणाची प्रभावी याच्यासाठी चूक बरोबर याची तमा न बाळगता हॉट बातम्या द्यायच्या संबंधीची चढाओढ सुरू झाली. या चढाओढीत कुणाचा बळी जातो का कुणाला आपण प्रोत्साहित करतो ह्याच्याकडे बघायची इच्छा कुणाची राहिली नाही. समाज प्रबोधनाची दिशा ज्यांच्याकडनं अपेक्षित आहे अशा सगळ्या सगळ्यांनी ते काम करायला पुढे यायला पाहिजे. विषय असेल, उद्योगाचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, पाण्यात मतभेद होते आपले, पण इचलकरंजीला पाणी पाहिजे हे सगळ्यांचं एकमत होतं. ते कसे करायचे ह्याच्याबद्दलच्या मार्गात दुमत होतं, पण पाणी पाहिजे ह्याच्यावर एकमतच होतं. असे काही एकमताचे विषय आहेत, ते एकमतानं मांडणं आणि त्याच्यासाठी हातात हात घालून काम करणं हे सुद्धा दुरापास्त व्हायला लागलं. सन्मान करणार आहोत त्या सगळ्या मान्यवर व्यक्तींचा, संस्थांचा मनापासून त्यांना अभिनंदन. त्यांना.
आवाडे साहेब, व्हॉट्सॲपवरून तीस अब्ज मेसेजेस रोज दिले घेतले जातात, तीस अब्ज मेसेजेस. आता त्यामधलं तुम्हीच विचार करा, गुड मॉर्निंग किती आहेत, गुड नाईट किती आहेत, हॅपी बर्थडे किती आहेत, आर आय पी किती आहेत आणि फॉरवर्डिंग किती आहे. तुम्ही कोंबडे कशाला होता? तुम्ही नाही फॉरवर्ड केलं तर मला समजणार नाही असं नाही. एक ट्रेंड सेट होतो. सकाळी एक मेसेज यायला चालू झाला की रात्री झोपेपर्यंत शंभर लोकांनी शंभर ग्रुपवरती तोच मेसेज टाकलेला असतो. ज्या ग्रुपवर वरती दहा पडले अकरावा परत तोच टाकतो. म्हणजे आधीच मी वाचत नाही, फक्त मी पाठवायला पाहिजे. गरज नाही, असे कोंबडे होऊ नका, तुमची गरज नाही, अशा कोंबड्यांची बिलकुल गरज नाही. माझ्या याच्यामध्ये व्हॉट्सॲप आहे, फक्त कुलगुरू, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार तिघांना पिन केलंय, खाली हजारो मेसेज पडलेत, माझं काहीही तटत नाही. या तिघांचे मेसेज फक्त मी बघतो. खाली हजारो मेसेज तसेच्या तसे आहेत पडून. आणि मी काय करतो, आठ दिवसांनी एकदा जातो, शांत चित्ताने डिलीट करून टाकतो. माझ्या आयुष्यात काही फरक पडत नाही, छान चाललंय. नोटिफिकेशन सगळ्या बंद केलेले आहेत, फक्त फोन, प्लेन मेसेज एवढ्याच नोटिफिकेशन ठेवलेत आणि ईमेल, ह्या तीन नोटिफिकेशन माझ्या फोनमध्ये ऑन आहेत. का ते तुम्ही तुमचा माइंड लक्षात घ्या, चंचलपणा तुमच्यामध्ये, तुमच्या पुढच्या मुलांच्यामध्ये तर तो आलेलाच आहे, कॉन्सन्ट्रेशन होऊ नाही शकत. आणि असं असताना त्या मुलांकडून तुम्ही अपेक्षा काय करणार? एक लक्षात घ्या, विकसित भारताचं स्वप्न घेऊन आपला देश पुढे जातोय. पुढच्या पंचवीस वर्षांचा रोडमॅप आपण आता घेऊन तयार करतोय. तो विकसित भारत कोणाच्या बळावरती आहे? अब्दुल कलामांनी ट्वेंटी ट्वेंटी सगळ्यात मोठी महासत्ता भारत असणार आहे. तो यूथ आज सगळ्यात मोठं यूथ पॉवर ही भारतामध्ये आहे. आणि इतिहास आहे की ज्या ज्या देशांमध्ये डेमोग्राफिक डिव्हिडंड लार्जेस्ट होता त्या त्या देशांनी त्या त्यावेळी प्रगती केलेली आहे.
आज आपण त्या डेमोग्राफिक डिव्हिडंडच्या टॉपला आहोत. तैवान असेल, चीन असेल, जपान असेल, साऊथ कोरिया असेल, या देशांनी त्या त्यावेळी बेनिफिट घेतलेले आहे. आयवासारखं प्रोडक्ट आपण काही वर्षापूर्वी ऐकत होतो, तैवानचं प्रोडक्ट आहे, अनेक जपानचे प्रोडक्ट आहे. सगळ्या ह्या डेमोग्राफिक डिव्हिडंडमध्ये तरुणांनी प्रोडक्टिव्हिटी त्यांची वाढवली आणि त्यावेळी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि म्हणून ते देश त्या त्यावेळी पुढे गेले. आज आपल्यासमोरचं आव्हान आहे. आज आपण आपले एज ग्रुप पंधरा ते पस्तीस यामध्ये लार्जेस्ट पॉप्युलेशन आज आपलं आहे. पुढची पंचवीस वर्ष ह्या यूथनी कॉन्ट्रीब्यूट करणं अपेक्षित आहे. तिला त्या दिशेनं मोटिवेट करायला पाहिजे, म्हणून हे सगळे प्रोग्राम आहेत. विकसित भारतच्या अंतर्गत तुम्ही तो जर प्लॅन बघितला, खूप महत्त्वाचा रोडमॅप आहे. हा पक्षनिरपेक्ष आहे बरं का, हे लक्षात घ्या. आपल्याला आपल्या मुलांना त्या दिशेनं प्रेरित करायचं आहे.
आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रकाशरावजी आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर साहेब, पाणी पुरवठा सभापती नितीन जांभळे, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे जनसंपर्क अधिकारी अलोक जत्राटकर आदी मान्यवर उपस्थित होते. इचलकरंजी प्रेस क्लब यांच्या वतीने त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट सामाजिक संस्था पुरस्कार माहेश्वरी युथ फाउंडेशन, भूमिपुत्र पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे, अष्टपैलू व्यक्तिमत्व संजय काशीद, सामाजिक कार्यासाठी प्राध्यापिका प्रतिभा पैलवान, क्रीडा पुरस्कार मेजर एम जी विरकर, विशेष पुरस्कार राजर्षी शाहू हायस्कूल दहावी अभ्यासगट यांना देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी लायन्स क्लबचे श्रीकांत सारडा, इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद, इचलकरंजी प्रेस क्लबचे सर्व सदस्य, पत्रकार बंधू यांनी परिश्रम घेतले व या कार्यक्रमासाठी परिसरातील सर्व डिजिटल मीडियाचे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.